वाव, मस्त वाफ आलेली आहे आणि आपली खिचडी सुद्धा छान शिजलेली आहे. नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया कोलंबीची खिचडी. तर त्यासाठी इथे मी मोठी सफेद कोळंबी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याला हळद आणि मीठ थोडंसं लावून घेतलेलं आहे. आता आपण लिंबूचा रस लावून घेऊया. आला आणि लसूण पेस्ट घालूया. आता हे छान सर्व याला आपण लावून घेऊया. आता हे आपण थोडं बाजूला ठेवूया. खिचडी बनवण्यासाठी आपल्याला नारळाचं दूध लागणार आहे. तर इथे मी एक वाटी नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. तर आता आपण खिचडी बनवायला घेऊया. खिचडी आपण माठामध्ये बनवणार आहोत. तर मी इथे माठ गरम करून घेतलेला आहे. आपण तेल टाकून घेऊया. इथे मी दोन तीन चमचे तेल घेतलेलं आहे. आता आपण घालूया पाव चमचा जिरे, थोडासा हिंग, एक तमालपत्र, एक मोठी वेलची, दालचिनीचा तुकडा, दोन लवंग आणि चार पाच मिरे घालणार आहोत. थोडीशी परतून घेऊया. आता आपण घालूया बारीक चिरलेला कांदा. कांदा छान फ्राय करून घेऊया. आता इथे आपला कांदा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. टोमॅटोला सुद्धा छान एकदम परतून घेऊया. आता आपण याच्यामध्ये घालूया थोडीशी कोथिंबीर, बारीक चिरलेली हिरवी मिरची, छान परतून घेऊया. आता मी इथे गॅस बारीक करून घेतलेला आहे. मसाले घालूया. लाल मिरची पावडर एक चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, थोडीशी हळद. हळद आपण कोलंबीला लावून घेतलेली आहे. थोडी धणे पावडर आणि अगदी थोडासा मी इथे बिर्याणी पुलाव मसाला वापरत आहे. याने आपल्या खिचडीला छान टेस्ट येणार. आता हे सर्व परतून घेऊया.
थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे आपले मसाले जळणार नाही. तर ही ग्रेव्ही छान जरा आपण शिजून घेऊया. थोडं झाकण ठेवूया. मंद गॅसवरती दोन मिनटं शिजून घेऊया. आता आपण झाकण काढून घेऊया आणि मॅरिनेट केलेली कोळंबी घालूया. छान परतून घेऊया. गॅस थोडासा मोठा करूया. एक दोन मिनिटं कोळंबीला आपण परतून घेऊया. आता आपण एक वाटी स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ घालूया. मी इथे लांब तांदूळ वापरला आहे, तुम्ही कोलम तांदूळ सुद्धा वापरू शकता. छान दोन तीन मिनिटं परतून घेऊया. आता गॅस थोडासा बारीक करूया आणि एक वाटी नारळाचं दूध घालूया. थोडंसं परतून घेऊया. त्याच वाटीने दीड वाटी पाणी घालूया. आपण भातासाठी दुप्पट पाणी घालतो, पण आपल्याला खिचडी बनवायची आहे, त्याच्यामुळे मी इथे अडीच वाट्या एक वाटी दूध आणि दीड वाटी पाणी घातलेलं आहे. आता आपण गॅस थोडासा मोठा करूया. छान सर्व मिक्स करून घेऊया. चवीपुरतं मीठ घालूया. आपण कोळंबीला थोडं मीठ लावून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे भातापुरतीच मीठ घालायचं आहे. आता पुन्हा एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण झाकण ठेवूया आणि मध्यम गॅसवरती सहा ते सात मिनिटं शिजवून घेऊया. आपल्याला सहा ते सात मिनिटं झालेली आहे, आपण बघूया. खिचडीला थोडं आपण परतून घेऊया. थोडंसं मी इथे पाववाटी पाणी अजून घालणार आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि मंद गॅसवरती आपण तीन ते चार मिनिटं शिजवून घेऊया. आता इथे तीन ते चार मिनिटं झालेली आहे, आपण बघूया. वाव, मस्त वाफ आलेली आहे आणि आपली खिचडी सुद्धा छान शिजलेली आहे.
खिचडी तुम्हाला किती पातळ घट्ट पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता आपण गॅस बंद करूया. गरमागरम खिचडी बाउलमध्ये सर्व करूया. तर इथे मी बाउल घेतलेला आहे, आपण खिचडी बाउलमध्ये सर्व करूया. वरून कोथिंबीर घालूया, लिंबू ठेवूया. आपली गरमागरम कोळंबी खिचडी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.